आमची आम्ही जा दोन तीन कोटी समाज बांधव तिथे येणार आहे आणि मनोजदादांनी पहिलेच सांगितलेलं आहे, आम्ही आमचं रा राशन पाणी सगळं, दाना पाणी सगळं घेऊन येतो आहे. आमचा फक्त आमच्यासमोर प्रश्न भिड भेडसावतोय तो परसाकडं जायचा, म्हणजे ते स संडास का संडासचा प्रश्न आमच्यासमोर राहतो. तर दादांनी तेच सरकारला आवाहन केलं की बाबा आम्ही येतोय ना, तर तुम्ही फक्त आमची तेवढी सोय करा. आता टी पी मुंडे तुम्ही जरांगे पाटलाला सांगण्यापेक्षा तुमच्या मागं भुजबळ साहेब बसलेले होते, ते मंत्रिमंडळात आहे, त्यांना सांगा, कारण हे मुंबईकरांची गैरसोय होऊ नये. काय झालं, तुम्ही जर आमची परसाकडची सोय नाही केली तर मग आमची आहे ना कोणाच्या घरापुढं जाऊन बसतील. आणि तुम्हाला सांगतो दोन दोन तीन तीन महिने, कारण एक येताना भाकरी आणि चटण्या ते घेऊन खा खा खाऊन येणार आहे तुम्ही दोन तीन महिने ना तुम्हाला कोमात जायची येईन, सगळे नाकातले केस जळतील तुमच्या. म्हणून तुम्हाला सांगतो तुम्ही तुम्ही सोय करा, आम्हाला साफ करायचं काम नाही, आम्ही आमच्या वेगळ्या ग गणगणित आहे, तर तुम्ही व्यवस्था करा, नाही तर मग तुम्हाला बघा कशी प परिस्थिती उद्भवते.
पुन्हा त्यांनी कुस्ती, चारी मुंड्याची अशी सुद्धा भाषा केली आहे, कोयत्याची भाषा वापरली आहे.
चारी मुंड्या चित कुठं केलं जातं कुस्त्यांमध्ये, आणि कुस्त्या खेळायचं म्हणलं तर लंगोटवर यावं लागतं. आता आमचा लढा मनोजदादांनी क्लिअर सांगितलेलं आहे की आमचा लढा शांततेत लढा आहे, त्याच्यामुळं आम्हाला कुस्त्या खेळायच्या नाही आहे. पण कुस्त्या सगळेजण शिकलेले बरं का. हां, आम्ही इकडे मराठवाड्यातले लोक आहे ना, चांगल्यापैकी कुस्त्या शिकलेलो आहे. तुम्हाला एक सांगतो, ज्या वेळेला दादा म्हणतील की आता कुस्त्या खेळायच्या तर नक्कीच बघू आसमान कोणाला दाखवलं जातं. आणि कोयत्या कुऱ्हाडीची ते भाषा करते. अहो कोयत्या कुऱ्हाडीच्या भाषेना जे फरक पडत नव्हता तो आमच्या मनोज दादांनी आमरण उपोषण करून सगळं गुडघ्यावर आणलं. कोयत्या कुऱ्हाडीच्या भाषा साहेब नुसत्या त्या म्हणायच्या गोष्टी. मग आमच्याकडे तेव्हा तलवारी होत्या, आमच्या बापदाद्याकडे तलवारी होत्या, मग आम्ही तलवारीची भाषा करतोय का? नाही, आम्ही शांततेच्या मार्गाने करतोय. तुम्ही त्या कोयत्या कुऱ्हाडीची भाषा आम्हाला सांगू नका. आणि तुम्ही ठीक आहे, तुम्ही तुमच्या समाज बांधवाला विचारा तर ते तुम्हाला सांगते नाही बाबा बस झालं आता हे स्फोटक बोलणं बंद करा, तुम्ही तुमचंच आत्मपरीक्षण करा. पण मराठी इतके हुशार आहे, तुम्ही कितीही कितीही भडकवायचा प्रयत्न करा, एकही व्यक्ती भडकणार नाही तुमच्या याला. साहेब तुमच्या त्या लाईव्ह तुमचे जे तुमची सभा चालू होती ना, तुम्हीच तुमच्या खालच्या कमेंट वाचा, तुम्हाला इतक्या भयानक काय ते वा तुम्ही वाचताना तुमचे डोळे पांढरे होतील, इतक्या भयानक शिव्या आहे. मी तुम्हाला मी इथं सांगू नाही शकत, इतक्या भयानक आहे. म्हणजे मी म्हणतो इतकं बी किती विचारसरणी असू शकते लोकांची, म्हणजे शिव्या तयार करण्याची खतरनाक. तुम्ही एकदा वाचून घ्या, म्हणजे तुम्ही पुढच्या वेळेस जेव्हा भाषण करताना त्यावेळेस तुम्हाला अनुभव होईल की बो बोलावं का नाही असं काहीतरी चुकीचं.
त्याच्यावर जरांगे पाटील असं सुद्धा सांगितलं की आपले पोरं ते ज- लिंबा झाडाखाली बसतात आणि काही शिवाय देतात, मग ते कोणी त्याला रोखू शकत नाही.
हा, जरांगे पाटलांनी ते एक मागाने सांगितलं होतं का की ते शिव्या मला एक जण म्हणलं म्हणजे ते वाचून दाखव, आता ते वा वाचायला म्हणजे दोन तीन दिवस माणूस जेवणार नाही, इतक्या भयानक शिव्या आहे.
तर मला मला ती जुनी एक आठवण झाली. आम्ही एक पैठणला शिवी ऐकली होती, तर तशी आठवण झाली मला. त्याचं उत्तर मला तीन वर्षानंतर भेटलं होतं, आत्ता दोन तीन महिन्या पहिले. तर त्या ज्या शिव्या मी वाचल्या ना, तर त्या उत मला त्याचे उत्तर शोधायला बरेच वर्ष लागतील, इतक्या भयानक शिव्या होत्या. आता ते ऐकवात आलं की बा असे ते, ते काहीतरी बरळले दादाविषयी, फार अपशब्द त्यांनी वापरले. तर मला वाटतं आता हे बाकीचे जे नेते आहेत हे दमले असतील, तर आपल्याकडे कसं असतं, ते दम लागला समजा तर लहानपणी खेळ खेळला जात होता, ते आपण टॅम्पलीस टॅम्पलीस म्हणायचो, तर त्याला टिपी पण म्हणायचो आपण. तर हे तशी टिपी घेऊन हे टिपी पाठवले काय असं मला वाटतंय. आम्ही फक्त एकाच साहेबाला ओळखतो, मुंडे साहेबांना, जे गोपीनाथ मुंडे साहेब होते, हे दुसरे कोणी आम्ही ओळखत नाही. आणि जर त्या गोपीनाथ मुंडे साहेबांचं जर तुम्ही बघितलं तर ते सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन ते काम करीत होते. दोन चार लोक स्वतःला ओबीसी नेता म्हणतात, तुमच्या मागं आज कोणी नाही. आज आम्ही तुम्ही जर दौरे बघितले, आम्ही सगळ्या दौऱ्यात बघितले, आमच्यासोबत मुस्लिम बांधव, दलित बांधव, बंजारा बांधव, ब्राह्मण, म्हणजे अठरा पगड जातीचे, साळी, माळी, तेली, तांबोळी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मनोजदादांना पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यांना मनोजदादा, ते लोक मनोजदादांना म्हणतात की तुमचा जो लढा, तुमची जी मागणी ती योग्य आहे आणि आमच्या सर्व जाती धर्माचा तुम्हाला पाठिंबा आहे आणि तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी, असे म्हणतात. आज यांच्या जर तुम्ही सभा बघितल्या ह्या लोकांच्या, तर यांच्या सभेला हजार, दोन हजार, पाचशे लोक हे असतात. तुम्ही जर आमची आंतरवालीची सभा तुम्ही कव्हर केलेली, तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे. त्या आंतरवालीच्या सभेला सर म्हणजे चटयावाले, हे मंडपवाले, भोंग्यावाले, हे जे लोक होते ना, हे सगळे मिळून साऊंड सिस्टीमवाले, हेच त्यांच्या सभे एवढे आमचे तर तेवढे ते लोक होते. आणि यांच्या सभेला ते जे लोक तुम्हाला दिसत आहेत तर ते चटईवाले होते. यांचे भाषणं कधी संपतेत आणि ही चटई कधी घेऊन जातो त्याची वाट पाहणारे ते लोक होते. तुम्ही ते बघा. कारण जर तुम्हाला तुम्ही ओबीसी नेते म्हणताय तर तुमच्या मागं सर्व समाज आला पाहिजे. पण तुम्ही आज सगळ्या दौऱ्यांमध्ये बघितलं असेल, सर्व जाती धर्माचे लोक आज आमच्या पाठीशी आहे. दादा म्हणजे प्रत्येक तुम्ही मदरसे असतील, रस्त्याने लागताना मस्जिद असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक असतील, त्या लोकांना जेव्हा अभिवादन करायला जातात तर त्या लोकांचा तुम्ही उत्साह बघितलेला आहे. आणि सर्व पक्ष, जे दलित संघटनांचे सर्व पक्ष, सर्व मुस्लिम संघटनांचे प्रतिनिधी मनोजदादांनी येऊन पाठिंबा देऊन गेलेले आहे.
आता त्याच्या पुढे जाऊन ते असं सुद्धा म्हणाले की आतापर्यंत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेऊन टीका केलीच, पण ते पुढं म्हणतात की जे मराठा नेते आहेत ते आता आमच्या मानगुटावर बसलेले आहेत. त्या संदर्भात बी ते बोलले.
म्हणजे आता त्या सभेला मी बघितलं की भुजबळ साहेब होते, पडळकर साहेब होते, मग आता हे तर सत्ताधारी पक्षात आहेत ना, म्हणजे भुजबळ साहेब झाले, मग यांच्या मानगुटीवर मराठी बसले म्हणजे अजितदादा बसले, एकनाथ शिंदे बसले.
हम्म.
मग हे आता आमच्या अजित पवार दादा जे काल परवा ते यांनी मराठा समाजाविषयी गरळ ओकली, तर त्यांना ते लक्षात नाही यायला का हे बघा तुमच्या मागं तुमच्याच पक्षातले तुमचेच हे लोक आज कसं षडयंत्र रचतायत. तर फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा, तुम्ही हे या लोकांना ओळखा. आज हे तुम्ही यांना गोपनीयतेची शपथ देता की आम्ही कुठल्याही जाती वाद करणार नाही. आज भुजबळ साहेबांकडे अन्न औषध प्रशासन मंत्री आहे. अहो एखादा मंत्री आता हे जर औषध अन्न औषध म्हणजे हे जर तुम्ही वाटताना जर त्याच्यात पण जातीवाद आणला तर मग बाकीचे आमच्यासारखे समाज बांधव तर उपाशी मारायचे काय आमचे गोरगरीब लोक. म्हणजे माझं एक विनंती आहे की डॉक्टर आणि वकील ह्या याच्यामध्ये जातीवाद असला नाही पाहिजे. जर डॉक्टरला कळालं, समजा डॉक्टर ऑपरेट करतो एखाद्याचे जी, कारण डॉक्टर म्हणजे हा देव आहे, आणि त्यावेळेला जर डॉक्टरनी त्या मा पेशंटची जर जात पाहिली तर मी सांगतो किती किती भयावह मला ते विचार करून हे होतं. कोणताही आमदार हा लो लोकप्रतिनिधी जेव्हा होतो तर तेव्हा फक्त ओबीसी समाजाने केलेलं. आज ते ज्या मतदारसंघातून निवडून जातात येवल्यातून, तिथं आमच्या मराठा समाजाचं जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के त्यांना योगदान आहे आणि त्यांना ते आता लक्षात येईल. समजा तुम्ही विरोध करताय पण तुम्हाला मराठा समाज हा फक्त जरांगे पाटील आणि जरांगे पाटील ह्या व्यक्तीलाच ओळखतोय, तुम्हाला ते मतदानाच्या रूपातून लक्षात येईलच. तुम्ही म्हणजे जेव्हा लोकप्रतिनिधी असताना त्यावेळेला तुम्ही बघा शपथ दिल्या जाते की मी कुठल्याही जाती धर्माविषयी तेढ निर्माण होईल असं कृत्य करणार नाही. म्हणजे जे आता याचिका वगैरे जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे ते त्यांच्यावर व्हायला पाहिजे, कारण त्यांनी ती राज्यपालाच्या समोर शपथ घेतलेली असती. राज्यपाल म्हणजे हे एक न्यायाधीशच असतं आपलं, आणि त्यांच्या समोर त्यांनी शपथ घेतलेली, तर त्यांच्यावर कोणता, आता मी काही कायदेतज्ञ नाही, पण त्याच्यावर कोणता गुन्हा होतो ते नोंद व्हायला पाहिजे तो.
त्याच्यापुढं त्यांनी असं सुद्धा एक आव्हान केलंय की भुजबळांनी एक ओबीसींचा पक्ष काढावा आणि आपण या मराठ्यांना चितपट करू किंवा छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री व्हावं असं त्यांनी इच्छा सुद्धा बोलून दाखवली.
फक्त अहो सगळे ओबीसीचे जे समाज बांधव आहे, ओबीसी मी तुम्हाला आताच सांगितलं, मुस्लिम, दलित, ओबीसी, आदिवासी, ब्राह्मण, म्हणजे अठरा पगड जातीचे साळी माळी तेली तांबोळी सगळ्या लोकांचा मनोजदादांना पाठिंबा आहे. हे पक्ष जरी काढले तर मला नाही वाटत यांच्या सगळ्यांचे डिपॉझिट जप्त होणार आहे, तुम्हाला सांगतो मी. यांना आधीच तर कोणी हे तर नाव मी ओळखतच नाही, आणि त्यानेच आवाहन केलं म्हणे की भुजबळ साहेब तुम्ही पक्ष काढा आणि आम्हाला ओबीसी आम्हाला नेते करा, असं काहीतरी चालू आहे त्यांचं. मग तुम्ही एक करा ना साहेब, तुम्हाला चाचपणी करायची ना, तुम्ही राजीनामा द्या, तुम्हाला पक्ष काढायचा आता राजीनामा द्या, तुम्हाला तयारी करायला वेळ लागेल ना, पाच सहा महिने इलेक्शनला असतील, वर्ष सहा महिने, तुम्ही त्याच्यात तयारी करा आणि बघा ना चाचपणी करून की तुमचा तुम्हाला रिस्पॉन्स किती भेटतो म्हणून. तुम्ही आता काय झालं, तुम्ही सत्तेत असल्यामुळं तुम्ही काही बोलू राहिले तर ते ते चुकीचं आहे. तुम्ही पब्लिकमध्ये या, सर्वसामान्य जनतेत या आणि मग बघा, असं स्टेजवर येऊन भाषणं करून जाऊ नका.